फटाका विक्रेत्याकडून 1 लाखाची खंडणी घेणाऱ्या दोन संशयितावर गुन्हा दाखल. पोलीस आयुक्त, अतिक्रमण आयुक्त सोबत असल्याचे भासवत मनपा व पोलीस विभागाची NOC दाखवत 12 लाख रुपये घेत तसेच 1 लाखाची खंडणी घेत व्यावसायिकाची फसवणूक करणाऱ्या दोघा संशयितावर मुंबई नाका पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सचिन मोगल, राहणार जुना सायखेडा रोड, जेल रोड, नाशिक रोड व तौसिफ शेख, राहणार रविशंकर मार्ग, नाशिक असे खंडणीखोर संशयितांची नावे आहेत. सारंग चांदे यांनी याबाबत तक्रार दिली. मे 2025 ते 8 ऑक्टोबर कालावधीत संशयित पोलीस आयुक्त, अग्निशमक, अतिक्रमण विभागाच्या आयुक्तांसोबत ओळख असल्याचे भासवत बनावट परवाना दाखवत फटाके विक्री व्यवसायाकरिता NOC मिळवून देण्यासाठी 12 लाखाची रक्कम घेत फसवणूक केली. पैसे परत मागितले असता जीवे मारण्याची धमकी देत 1 लाखाची खंडणी घेतली. शेवटी मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर दोघा संशयितावर एक गुन्हा दाखल करण्यात आला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.